नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भाजपाच्या पाठींब्याचे बुमरँग विजय औटींवर उलटले. सर्व पदाधिकाऱ्यांकडून निलेश लंके यांना पाठिंब्याची घोषणा. नगर येथे जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीत बैठक. निलेश लंके यांच्याशीही साधला संवाद. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार डॉक्टर सुजय विखे यांना पाठिंबा देण्याच्या घोषणेने बुमरँग माजी आमदार विजयराव औटी यांच्यावर उलटले आहे. तालुका प्रमुखांसह पाचही पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी नगर येथे पत्रकार परिषद घेऊन आम्ही महाविकास आघाडीसोबतच असल्याचे स्पष्ट करून विजय औटी यांच्या निर्णयाशी आम्ही सहमत नसल्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली. दोन दिवसापूर्वी औटी यांनी तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, महिला आघाडी प्रमुख प्रियंका खिलारी, युवा सेना तालुका प्रमुख अनिल शेटे, ज्येष्ठ नेते माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर भास्कर शिरोळे, उपजिल्हा प्रमुख रामदास भोसले यांची बैठक घेतली. या बैठकीत सर्वांनी उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीच्या उमेदवारास मदत करण्याची भूमिका मांडली. त्यानंतर औटी यांनी आपण दोन दिवसात निर्णय जाहीर करू असे स्पष्ट केले होते. बुधवारी रात्री औटी यांनी आपण सुजय विखे यांना पाठिंबा देत असल्याचे सोशल मीडियावरून जाहीर केले. त्यानंतर तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. औटी यांच्या निर्णयानंतर जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी तालुका प्रमुखांसह इतर पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून गुरुवारी नगर येथे त्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीनंतर आमदार निलेश लंके यांनीही सेना पदाधिकारी व शिवसैनिकांशी संवाद साधला. या बैठकीस तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, महिला आघाडी प्रमुख प्रियंका खिलारी, युवा सेनेचे तालुका प्रमुख अनिल शेटे, डॉक्टर भास्करराव शिरोळे, डॉक्टर कोमल भंडारी, किसन सुपेकर, किसन चौधरी, गुलाबराव नवले, सखाराम उजागरे, बाबाजी तनपुरे, संतोष येवले, शिवाजी लाळगे, डॉक्टर रायचंद आढाव, अशोक सालके, संजय मते, सुभाष भोसले, रामदास खोसे, संतोष साबळे, संतोष लामखडे, शांताराम पाडळे, शरद घोलप आदी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
आदरणीय माजी आमदार विजयराव औटी साहेब यांनी एक निर्णय घेतला की महायुतीच्या उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा यांना त्यांनी पाठिंबा दर्शवला. परंतु आमचे जे सर्व शिवसैनिक आहेत, बहुसंख्य शिवसैनिकांचं मनात असं होतं की आपण महाविकास आघाडीमध्ये आहोत आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सोबतच आपण राहावं, अशा पद्धतीची बहुतांशी शिवसैनिकांची भावना होती. परंतु औटी साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. आमच्यासाठी खरं पाहायला गेलं तर ही अतिशय वेदनादायी गोष्ट आहे की गेले जवळपास बावीस तेवीस वर्ष मी औटी साहेबांसोबत काम करत आहे.
औटी साहेबांचे घेतलेल्या निर्णयाला आम्ही कधीच विरोध केला नाही किंवा औटी साहेबांचा कुठलाही शब्द आम्ही कधीच खाली पडू दिला नाही. परंतु आमच्या मनाला आज इतक्या वे वेदना होत आहेत की औटी साहेबांनी घेतलेल्या निर्णयाला आम्हाला विरोध करायची पाळी आलेली आहे, वेळ आलेली आहे. ही आमच्यासाठी आजचा दिवस खरं तर आम्हाला फार स सकाळपासूनच फार मनाला यातना होत आहेत, वाईट वाटत आहे, उदासीनता आलेली आहे की औटी साहेबांच्या निर्णयाला आम्ही विरोध करत आहोत.
मी अनिल शेटे, युवा सेना तालुका प्रमुख. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काल पारनेरमध्ये सन्माननीय आमचे नेते आदरणीय विजयराव औटी साहेब यांनी जो काही काल विरोधी पक्ष असलेले भाजप ते उमेदवार यांना पाठिंबा देण्याचा जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने जो काही निर्णय होत होता तो सन्माननीय पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आज आमचा पक्ष महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी आहे आणि पक्षप्रमुखांनी जो काही आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे त्या आदेशाच्या विरुद्ध या ठिकाणी सन्माननीय औटी साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतला. तर तो निर्णय घेत असताना आम्हा पदाधिकाऱ्यांना आणि तालुक्यातील काही प्रमुख शिवसैनिकांना या ठिकाणी मिटिंगसाठी बोललो होतं, परंतु आम्ही त्या ठिकाणी हेच सांगितलं होतं की आपण राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आहे आणि आपले पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत त्यांना सर्वात जास्त त्रास या ठिकाणी भारतीय जनता पक्ष यांनी या ठिकाणी दिलेला आहे, पक्ष फोडला आहे आणि त्रास दिला आहे. तर त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपला किंवा भाजपच्या बरोबर असणाऱ्या उमेदवाराला कुठल्याही प्रकारची मदत आपण या ठिकाणी केली नाही पाहिजे, ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी भावना होती. आणि म्हणूनच जो काही निर्णय सन्माननीय औटी साहेबांनी या ठिकाणी घेतला त्या निर्णयाला आमचा या ठिकाणी सर्वांचा या ठिकाणी विरोध आहे. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांना या ठिकाणी आमच्या पारनेर तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा पाठिंबा देतो आहोत आणि त्यांना पारनेर तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी आणि जास्तीत जास्त लीड या ठिकाणी आम्ही देऊ एवढं त्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.